जय रामकृष्ण हरी, जय रामकृष्ण हरी. हे बघा, आज येवती गावामध्ये बघा आज सप्त्याचा सांगता म्हणजे काल्याचं कीर्तन आहे बघा. तर काल्याच्या कीर्तनासाठी आता आम्ही निघालो आहे. आणि आज काल्याचं कीर्तन नारळी पौर्णिमेचं असतं बघा. आज रक्षाबंधन, तर आज काल्या म्हणजे संपूर्ण इथं महिला वर्ग संपूर्ण इथं येतो बघा. आणि इथं या काल्यासाठी भरपूर अशी महिलांची उपस्थिती असते आणि रक्षाबंधनाचा कार्यक्रम जोरदार असा होतो बघा. तर आज आमच्या महाराजांच्या इथं मुलीचा birthday बघा. आज तर birthday साजरा करून आम्ही आज काल्याला जाणार आहे. आणि खरोखर म्हणजे ही अढाव महाराज आहेत, तर यांचं म्हणजे खरंच इथं माझा योग आला बघा इथं या येवतीच्या सप्त्याच्या निमित्तानं. तर असं उत्कृष्ट असं बघा ते सप्त्याचं नियोजन त्यांनी केलं बघा. आणि आता हे आम्ही आता मुलीचा birthday साजरा करू <laughs> जाणार आहे बघा. आणि पण गावात पण रक्षाबंधनाचा मोठा कार्यक्रम आहे, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल बघा. तर ठीक आहे, बघूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. हे बघा इथं आज येवतीमध्ये आज 7 दिवस मुक्काम झाला बघा. आणि आज इथं सप्ताह होता 7 दिवस येवती. तर ह्या सप्त्याच्या कार्यक्रमासाठी मी 7 दिवस बघा हे महाराज अढाव तर यांच्या घरी बघा 7 दिवस मुक्काम आहे. तर बघा असं यांनी असं बघा इतकं प्रेमाने आणि आपुलकीने माझं 7 दिवस बघा सेवा केली बघा. खरंच त्यांना धन्यवाद मानले पाहिजे. उत्कृष्ट असं म्हणजे ते नियोजन त्यांनी सप्त्याचं पण केलं बघा. आणि हे म्हणजे विठ्ठल रखुमाई म्हणजे असंच ठिकाणी मी जणू काही पंढरपूर इथं बघा माझं मुक्कामी असं मला इथं वाटलं. आणि कसलीही जाणून दिलं नाही बघा यांनी. इतकी उत्तम अशी सेवा माझी झाली बघा इथं. तर खरंच म्हणजे असं स्वर्गात राहिल्यासारखं वाटलं बघा इथं मला. तर खरंच अशी पुण्यवान माणसाची जर संगतीत राहिल्यानंतरच माणसाला अनुभव येतो बघा. फार पुण्यवान माणसं आणि खास भक्तीचं त्यांच्याकडं म्हणजे एक क्षणही सुद्धा बिगर भक्तीचं त्यांच्याकडून जात नाही बघा. ते कामात सुद्धा ते सेवाच करत असतात बघा त्यांची.
तर हे असं म्हणजे बघा, हे पंढरपूर म्हणजे हे खरोखरच पंढरपूर म्हणजे खरंच पंढरपूर दर्शन झालं बघा मला इथं. तर ते तुम्हाला नंतर मी सांगेन. धन्यवाद. हे बघा आता हे दादांचे मुलगी, नाव काय तुझं?
काजल दादा अढाव.
काजल दादा अढाव. बघा हे दादा महाराजाची मुलगी बघा, त्याचा आज birthday. कितवा birthday आहे तुझा?
13वा.
हे 13वा birthday बघा आज. आता आम्ही कीर्तनावरून आलोय. आज योगायोग म्हणजे आज कीर्तन होऊन आता birthday साजरा होतोय बघा आमचा आता. हां. तुझं नाव काय?
पायल अढाव.
पायल अढाव. हां, ठीक. हे बघा, हे बघा त्यांच्या काकी. ह्या काकी ही अढाव महाराज, रामदास अढाव महाराजाच्या मंडळी बघा. या आता पुतणीचं हे करतात बघा, ओवाळतात बघा.
काकी दाखवा, काक्या नका दाखवू.
हा नाही, काकी काकीच ना.
हा, काक्या नका दाखवू.
हा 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 चालेल, लाईव्ह चालू आहे, डायरेक्ट चालू आहे. तुम्ही हे बघा, ह्या मम्मी बघा, पायलच्या मम्मी.
काजलच्या.
हा, काजलच्या, हा, काजलच्या मम्मी, पायलच्या पण. हा, हे बघा आता त्या मम्मी ओवाळतात बघा तिला. हा, ओवाळा ओवाळा तुम्ही.
एक कापा लवकर, पोरगं रडायला लागलं इकडं.
ही एक मोठी बहीण आहे बघा. हा नाही का?
मेवणी मेवणी.
हा, बहीण काय मोठी बहीण मेवणी एकच आहे.
झालं.
हा, ओळ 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 कर तू तू. हा, हे कर ना हा, तसं ओळ बस. Thank you, thank you. वा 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 वा. असं कोण राहिले ओळायचं?
काढा तुमचा एक फोटो काढा ना. बरं, भैया ये ना.
वा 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 वा. वा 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 हा, वा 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 वा.
मी इकडे आणते तसं.
<laughs> वा वा वा.
पडन ते खाली.
हां. चला. वा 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 वा.
घाल ना त्याला.
वा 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 वा. सावकाश सावकाश.
काय आलं काय?
हा.
इकडे बघ यांच्या घर.
हा. वा वा वा. आता उद्या रक्षाबंधन. आज स्टेटस इथंच होतं ना आज? हा, स्टेटस तरी म्हणलं हा स्टेटस कोणाचं आहे?
काय
<laughs> सोमेश्वरी स्टेटस. हा, वा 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 वा. Happy birthday, happy birthday my sister, नाही का? हां, बघा happy birthday झाला बघा आता. काय नाव काय म्हणजे काजल, काय काजलच ना? हा, काजलचा birthday. हे बघा, हे काजलची काकी, हे काका, हे बिग सिस्टर, हा, ही मम्मी, ही लिटल सिस्टर, हे दादा. हा, पप्पा, पप्पा म्हणे. हा, हे मी दादा म्हणतो, त्यांचे पप्पा या. हा हा, सगळं सांगितलं सगळं.
चांगलं दाखवा त्यांना.
हाय, तुझं नाव काय?
यशराज.
यशराज. पूर्ण नाव सांग ना.
यशराज दादा अढाव.
दादा अढाव. हा हा. हे आमचे अढाव महाराजांचे चिरंजीव आहेत बघा हे. मोठे मोठे चिरंजीव, हे धाकटे चिरंजीव. म्हणजे मला ते धाकटं थोरलं यातच फरक समजत नाही, कारण काय आहे ते थोरल्याची बॉडी कमी आहे आणि धाकट्याची बॉडी मोठी आहे. त्यामुळे तो थोरला आणि धाकटा हे समजत नाही.
दाढी बघा ना.
हा? चला. हे संपूर्ण अढाव फॅमिली बघा. तर हे त्यांचे अढाव फॅमिली बघा सगळी आज birthday साठी बघा सगळी एकत्र जमा झालेत बघा आणि उत्कृष्ट असा त्यांनी birthday चा कार्यक्रम साजरा केला बघा. खरं असं आनंदी वातावरणात जर birthday केला तर संपूर्ण मुलांचा पण उत्साह वाढतो आणि birthday अशा प्रकारचे साजरे, आज घरगुती birthday असा उत्कृष्ट असा birthday साजरा केला बघा. धन्यवाद. वा वा.
हे बघा, हे आमचे अढाव महाराज बघा आणि त्यांची ही फॅमिली बघा सगळी. आणि नाही फॅमिली अजून आता पुढे गेल्यात बघा, पण इतकी म्हणजे त्यांचं म्हणजे देवावर यांचं इतकं प्रेम आहे बघा. तर खरोखर हे प्रेम मी 7 दिवस स्वतः समक्ष अनुभवलो बघा. तर त्यांचं म्हणजे खरोखर म्हणजे ते दुसरे दुसरे त्यांच्या डोक्यात दुसरा काहीच विषय नाही पांडुरंगाशिवाय. आणि ह्याच म्हणजे आता मी तर तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की यांच्या 25 वाऱ्या बघा पंढरपूरला झालेल्या आहेत. आणि हे गावातसुद्धा त्यांच्याशिवाय असं देवाचं एकसुद्धा हे काम असं राहत नाही बघा. तर खरोखर यांचं भक्ती म्हणजे इथं खास साक्षात मला इथं पांडुरंगाचं अवतार दिसले बघा इथं, म्हणजे साक्षात इथं पांडुरंग नांदतोय अशी अवस्था आहे बघा. ह्या जागेची महिमा आहे. तर धन्यवाद महाराज. आमचे महाराजांचे वडील आहेत बघा. तर हे म्हणजे बघा हे म्हणजे त्यांना पण जरा थोडा म्हणजे हा सगळं सगळं संपूर्ण परिवार बघा.
परिवार आहे त्यांचे नातू,
हे नातू आहे, हे सगळे हे पणजे आहेत.
पणजे पणजे आहे.
परत आणखी बघा ही त्यांची म्हणजे बहिणीची मुलगी आहे बघा. ही यांचं संपूर्ण लहानपण यांनी इथं घेतलं बघा, त्यांचं इथं झालं. या मामाने संपूर्ण त्यांचं पार लग्न पार संपूर्ण प्रपंच करून गेला बघा. म्हणजे इतकं या मामा बाच्यांचं प्रेम आहे बघा यांचं. खरोखर असं प्रेम मी कुठंच नाही बघितलं. खरं धन्यवाद मानले पाहिजे. ह्या पण बघा ह्या त्यांच्या मामी आहेत बघा. पण ह्या मामी पण खास म्हणजे यांचं स्वभाव पण इतका चांगला आहे की मन मिळावा. आणि त्यामुळं हे असे बघा, हे अशी सगळी माणसं एका जर जातीची असेल तर हे संपूर्ण परिवाराला समाधान, सगळं सुख समाधान शांती सगळं मिळतं बघा. खरोखर ही माणसं म्हणजे आणि यांचे हे बघा ह्या वडिलांचे म्हणजे या महाराजांच्या वडिलांचे बघा यांचेच म्हणजे काहीतरी दैवशक्ती यांच्या पाठीमागं हे आजारातून बरे झाले आणि संपूर्ण म्हणजे आणि त्यांनी कुटुंब परिवार संस्कार दिले आणि या संस्कारामुळं हे परिवार बघा एकदम आनंदी आणि सुखी आणि भक्तिमय वातावरणात संपूर्ण बघा यांची मुलं बघा हे बघा संपूर्ण ही अशी भक्ती मार्गातले त्यांच्याकडं म्हणजे संस्कार चांगले मिळाले. आणि हे महाराज तर खरोखर आता महाराजांचं म्हणजे सांगण्यासारखं म्हणजे आता भरपूर मी वेळा सांगितले, पण महाराज खरोखर म्हणजे ते महाराज महाराजांच्यापेक्षाही त्यांचे महामहाराजांचं त्यांचं म्हणजे हे असं मी त्या समजतो. धन्यवाद महाराज. आता महाराजांच्या आई आहेत बघा. आता ह्या तर काही इथं घरी कोण नाही, त्यामुळं आता तुम्ही थांबणार का, येणार तुम्ही
थोड्या टायमाने येते ना सर.
नंतर येणार का?
हा हा.
हे बघा आता आम्ही आता निघालो बघा. आता काल्याचं कीर्तन आहे आता आणि काला झाला की मला महाप्रसाद येणार आहे. आणि आज संपलाच कार्यक्रम. 7 दिवस कसे गेले हे समजच नाही बघा. इतकं म्हणजे घरच्या गत इथं आमच्या म्हणजे एक आमचं माझं एक म्हणजे घरच्या गत सगळं असं झालं बघा इथं. खरोखर धन्यवाद मानले पाहिजेत अढाव कुटुंबाला. अगदी सुखी आणि समाधानी कुटुंब आहे बघा हे. आणि ह्या महाराजांच्या आई आहेत बघा ह्या.
इकडे बघा माणसं त्याला.
लाकडी लाकडी लाकी घे ना भैया.
नेमका
त्या
मावशीच्या वाटेचा हात गेला नेमका. हा.
काय होते तो? लेक बाकी ना.
नाही नाही, नेमकं मावशीच्या वाटेचा हात नेमका आला. चला आता काय.
हा बघा, चला आता बघा, आता आमचा झालं बाबा, आता काला झाला, सप्ताह झाला, सगळं कार्यक्रम झाला बघा. आता निघालं घरी बघा. आता हे आमचे महाराज. आज व्यवस्थित झालं. आधी 7 दिवस कसं गेलं काही कळलं नाही. रामकृष्ण हरी.